मित्रांनो वेलकम आहे तुमचं सनेच्या ऑर्गॅनिक फार्मिंगच्या ह्या क्षेत्रामध्ये हा मा हे माझं स्वतःचे शेत या क्षेत्रामध्ये मी सनेतची ऑर्गॅनिक खतं वापरून सनेतच्या ऑर्गॅनिक खतांचा वापर करून आपण गव्हाचं उत्पन्न घेतलं आहे तुम्ही पाहू शकता हा गहू तुम्ही हा सगळा सुंदर असा एकदम सुंदर असा हा सनेतच्या ॲग्री प्रोडक्टचा आलेला रिझल्ट वापरले काय सॉईल केअर संगाड सनग्रीन सनबुष्ट सन मॅजिक सन महाराजा आणि सगळ्यात शेवटी आपण एक फ्रूट व्हेजिटेबल किटचा काय घेतला आहे आळवणीमधून सोडले सुंदर पद्धतीने हा घो पाहिलं तर मला ओवरटेक करतो आहे माझ्या उंचीला एवढं सुंदर पद्धतीने हा रिझल्ट आणि हा रिझल्ट कमी खर्च चांगलं उत्पन्न जर जहरमुक्त खेती रोगमुक्त जीवन अशा पद्धतीचा जो उपक्रम आपण सेव्ह सॉईल सेव्ह फार्मिंग जे आपण घेऊन चाललो आहे मित्रांनो खऱ्या अर्थाने याच्यामध्ये तुमची सनेज वाट पाहते तुमच्या आरोग्यासाठी तुमच्या फॅमिलीसाठी रोगमुक्त रोगमुक्त जहरमुक्त आणि आनंददायी जर शेती करायची असेल तर शेतीला वाचवायचं जर असेल तर सनेज हा एक जबरदस्त पर्याय तुमच्यासाठी